Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी महसूल आणि पोलीस विभागाच्या संयुक्त पथकाने धडक कारवाई केली आहे. मौजे पालधी येथील कारवाईत एक ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. या कारवाईत तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मंडळ अधिकारी, तलाठी आणि पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. नेरी येथे अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी कारवाई. नेरी गावात अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी महसूल व पोलीस विभागाचे पथक सतत कार्यरत आहे. यामध्ये तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मंडळ अधिकारी, तलाठी आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. वाघूर नदीपात्रातील फिरस्ती मौजे देवपिंपरी. मौजे देवपिंपरी येथील वाघूर नदीपात्रात अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक रोखण्यासाठी महसूल विभागाच्या पथकाने सर्वेक्षण केले. मौजे शेंदुर्णी येथे अवैध वाहतूक विरोधात मोहीम. शेंदुर्णी गावात महसूल आणि पोलीस विभागाच्या संयुक्त पथकाने अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी विशेष कारवाई केली. यामध्ये तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मंडळ अधिकारी, तलाठी आणि पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. ही कारवाई प्रशासनाच्या कडेकोट नियोजनाचा भाग असून अवैध वाळू व गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन सतर्क आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.